नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Ahilyanagar जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील मिरजगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये येणाऱ्या रवळगाव व कोंबळी यांच्या शिवारातील अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळल्यामुळे खळबळ उडाली आहे. कर्जत तालुक्यातील रवळगाव हद्दीत गट नंबर दोनशे चोवीसमध्ये गोरख पंढरीनाथ खेडकर यांच्या मालकीच्या माळरान जमीन क्षेत्रात एका अनोळखी व्यक्तीचा चेहरा असलेला पुरुष जातीचा मृतदेह सकाळी फिरायला झालेल्या गेलेल्या तरुणांनी दिसला. हा मृतदेह अर्धा जमिनीमध्ये गाडलेला होता आणि अर्धा उघडा राहिला होता. घटनेची माहिती मिळताच मिरजगाव येथील पोलीस उपनिरीक्षक प्रकाश पाटील यांनी घटनास्थळी पाहणी केली. यानंतर डॉग स्क्वॉड देखील बोलवण्यात आले. त्याने काही अंतरावर माग काढला. मृतदेह उपजिल्हा रुग्णालय मिरजगाव या ठिकाणी शवविच्छेदनासाठी आणण्यात आला आहे. दरम्यान पोलिसांची मृतदेहाची ओळख पटवण्याचे काम सुरू असून या प्रकरणी कोणाला काही माहिती मिळाल्यास मिरजगाव पोलीस स्टेशन किंवा पोलीस उपनिरीक्षक प्रकाश पाटील यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन पोलीस विभाग मिरजगाव यांच्या वतीनं करण्यात आले आहे. दरम्यान कर्जत तालुक्यामध्ये अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळल्यामुळे खळबळ उडाली आहे. या ठिकाणी हा मृतदेह आणून टाकण्यात आला आहे, मग तो कुठून आला आहे याचा शोध आता पोलीस यंत्रणा घेत आहे. यासाठी डॉग स्क्वॉड देखील पाचारण करण्यात आले होते. यांनी काही अंतरावर माग देखील काढलेला आहे.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.